Hello guys, welcome to my new vlog. आणि आज असा गणपतीचो तिसरो दीस. ही नाहीतर ही, ही नाहीतर ही, नाहीतर ती असा ना गाडी, पण त्याची चावी दिनत ना माका. मोठे बाप्पा गाणे अभंग ऐकतात. तातू काका पूजा करतात. हा, आणि हय तुमची मालकीन मालकीन न्हिदलेली आसा. ही एक मालकीन, ही एक मालकीन, ती एक मालकीन. तिचो पाय बघ खंय गेलो. हय प्राची दी, हय खुशबू दी, खुशबू दी, प्राची दी. रांगोळी काडपाक सांगली तुका.
चालली मला सोडून. Get lost. चला चला, बाय.
दीदी सांगी होता न्हू आमकां, म्हाका सोडून वयतात, सोडून वयतात.
आम्ही खंय तेका सोडून वयनू नाही, तेका आम्ही सांगलेला, विचारलेला येतय का.
येतय
आता आम्ही चाललो दुर्वाच्या मामाकडे भेडशी
पूजेक.
काकी, मी, दुर्वा, ऋतू आणि पिंकी
आणि बाबा.
या बघा, मामाकडे ऐका, मामाकडे कशी गेले थोडी खूप खुश असतात ना मामाकडे जाऊचा. पण ह्या असा पहिला माणूस आहे जेका कंटाळा येता मामाकडे. बघा तोंड बघा.
घर म्हणल्यार घरच आसा होय काय ना.
मामाकडे गणपती सुद्धा दाखयना नाही मामाकडचं बघा.
गणपती दाखवते, दी दी, चल ये ये.
हा चल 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 चल.
हे काय, कोण बाय तू चॅटिंग करत कोणता?
टीचर ती.
टीचर वांगडा चॅटिंग करता.
टीचर चॅटिंग.
ही पूजा आणि
का सावकले गेल्यासारखे आणतो.
दीदीचा डायलॉग, पाया पडा पाया पडा.
पाया पडा पाया पडा.
भजन स्टार्ट झालंय आणि मम्मी आणि आता तयारी करतायत खायची. दाखवते मी तुम्हाला. हा भजनासाठी केला आहे हा पोहे, कारण ते खूप लवकर आलेत तर त्यांना पोहेच मिळणार. आणि ही कडक कडक आला घालून चाय दुधाची. ना बघा बसली कशी मांजर. आणि आम्ही चाललो फिरायला, मी आणि देवेश. प्राची आणि कधी येणार माहीत नाही. मी त्यांना पण सांगितलंय ब्लॉग करायला, केलाय त्यांनी ब्लॉग काहीतरी, मला माहीत नाही. गाईज, घरात कोणी नाही आहे. प्राची आणि दुर्वा फायनली आली आहे आणि मी पण <laughs> जाऊन आली आहे फिरून. आणि आता घरात कोण नाही, सो आम्ही फुगडी घालणार, डान्स करणार.
आणि आता आम्ही डान्स करतो, रील
ट्रेंडिंग काय परत परत रील रील एकदा सुद्धा.
बायको भारी दिसते भारी गणपतीची स्वारी अन आला धाडस मामाच्या घरी. मालवणची सावंतवाडी माझ्या कोकण गावांचो धर्मा भारी दिसते भारी गणपतीची स्वारी माझ्या कोकणावाटे तुम्ही वळवा गाडी. हाका गाडी माझ्या कोकणचो रस्तो जादूमोरी.
पप्पी पाहिजे म्हणून ना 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 पप्पा पप्पी पाहिजे म्हणून ना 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 तू भारी दिसते म्हणे या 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 किती नखरे करते ना. सगळ्यांची हाती केटी लय भारी नटलेली लाखांचं सोनं आणि चांदी रे तिची खटलेली. हो, एक नंबर तुझी कंबर हाय चाल बेबी बेबी हाय किती सुंदर तुझं.
गाईस, आजच्या दिवसाचं लास्ट भजन आहे हे. नंतर आजचा दिवस खतम, डे 3 समाप्त. उद्या डे 4, उद्याची मस्ती येणार आहे उद्याच्या ब्लॉगात. सो तोपर्यंत तुम्ही
मी
सबस्क्राईब करा सगळ्यांनी, सबस्क्राईब.
अरे ऐक,
हा बॉल बॉल ह्यो बोलता काहीतरी.
मी स्टार्ट केलेलं ना ब्लॉग, तर मी करू ना एंड.
आणि ह्या आजच्या व्हिडिओचा स्टार्टिंग केलेला ऋतूने.
तर आता मी करपा जायना एंड.
हा कर.
असं काही नसतं, आम्ही केलं, तुम्ही केलं, सगळ्यांनी केलं.
काय नसता. काय तुझो डायलॉग?
पर्यंत तुम्ही सेकंड भजनचं ग्लिम्स बघा थोडेसे.
सारख्या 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 घडी करा. ए तू सारख्या घडी कर. सारख्या सारख्या धर धर.